पाठीमागं तुम्ही म्हणता का मी निवडून येणार असं, मागं काय झालं होतं? माशी कुठे शिंकली? राष्ट्रवादीच्या उमेदवार तीन नंबरची मतं मिळाली.
साहेब, मागच्या वेळेस काय आलं, जवळजवळ माझं तिकीट निश्चित झालं होतं, परंतु आता ती का त्यावेळेसची जी समस्या होती म्हणजे अतुल शेठ बेनके यांचा पूर्ण विश्वास होता माझ्यावर का हा निवडून येईल. परंतु काय होतं, प्रक्रियेमध्ये काय असतं, सगळे ज्येष्ठ मंडळी असतात, काही ज्येष्ठ मंडळीचं पण ऐकावं लागतं, कारण शेवटी ज्येष्ठ आहे ते, का त्यांना मी काय नाव नाही ठेवणार. ज्येष्ठ मंडळीने एखादा निर्णय घेतला तर तो आपण मान्य करावा लागतो. मी त्याच्यानंतर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, मी घरी आलो, कोणालाही वाईट बोललो नाही. मी परत त्याच्यानंतर कामाला लागलो. दोन हजार एकोणीसला अतुल शेठ बेनकेला सतराशेचा लीड देणारा पहिला शहराध्यक्ष मी आहे.
मग आता मग माशी तुम्ही एवढं लीड देता अतुल बेनकेंना, बाबा परदेशींना लीड द्यायला काय झालं?
नाही नाही, बाबा परदेशी बघा, बाबा परदेशी बाबा परदेशींनी काम चांगलं केलं, मी काय त्याला नाव ठेवणार नाही. शेवटी ते त्याच्या संघटनेमधून त्याला तिकीट दिलं गेलं, चांगली गोष्ट आहे. निवडून येणं किंवा लोकांना कन्व्हिन्स करणं हे त्याच्या हातात होतं, ते त्याला जमलं नसेल किंवा त्याला लोकांनी पसंती दिली नसेल, हे घडू शकतं.
पण तुम्ही तर हातात निवडणूक घेऊन प्रचार करायला हवा होता. तुम्ही जर अतुल बेनके नौखा माणूस होता त्यावेळी, त्यांना इतकी मतं मिळून दिली पहिल्या टर्मला, तर मग यांना मतं द्यायला काय हरकतच नव्हती.
नाही, आता तुम्हाला एक सांगू का, प्रत्येक पक्षाची मतं वेगळी असतात.
नाही नाही, मी का विचारतोय, कारण की त्यांनी म्हणले की माझ्यासोबत त्यावेळी गद्दारी झाली, माझ्याच काही लोकांनी गद्दारी केली.
नाही नाही, गद्दारी बिद्दारी हे बघा कसं असतं, निवडून नाही आलं का मग गद्दारी म्हणायचं, निवडून आलं का मग म्हणायचं चांगलं आहे. या गोष्टी चालत राहतात राजकारणामध्ये. राजकारण राजकारण कशाला म्हटले, राजकारणामध्ये हे सगळं चालतं. निवडून आलं तर सगळे भारी, निवडून गेलं तर तुम्ही गद्दार, हे भाषा नसते. मी पण पडलोय, मी पण दोन वेळा पडलोय, मी पण दोन वेळा पडलो, मी कोणालाच गद्दार म्हटलो नाही.
नाही नाही, ठीक आहे, पडले तुम्ही पाच मतांनी पडले, पण ती खूप मतांनी
कारण आपलं आपल्या दोष शोधायचे असतात, दोष कोणाच असतात, आपल्याच शोधायचे असतात. कोणाला गद्दार बोलून आपण आपली प्रतिमा खराब करून ते योग्य नाही करत, आपल्याला परत त्या गद्दारांबरोबर जायचंय, परत आपल्याला त्यांच्यावर काम करायचंय, मग ते गद्दार आपल्यावर येतील का? राजकारणामध्ये गद्दार कोणालाही बोलू नका तुम्ही, काय कारण नाही गद्दार बोलायचं.
मग तुम्ही तुम्ही काम केलं नाही त्यांचं परदेशी बाबा,
आपण कुठंतरी कमी पडलो, कोणी नाही नाही, माझं माझं काम करायचा विषय मी नाराज झालतो ना, मी घरी बसलो, मी नाही केलं काम, मी नाराज झालतो, माझी मानसिकता नव्हती त्यावेळेस काम करायची. कारण प्रत्येक वेळेस मला आहे ना, प्रत्येक वेळेस मला जरा संधी नाही दिली गेली.
मग तुम्ही
मी मी असं म्हणणार नाही माझ्यावर अन्याय झाला, मी अन्याय झाला हा कधीच शब्द वापरलेला नाही आणि वापरणार पण नाही. मला संधी नाही मिळाली एवढंच बोलणार. मला संधी, हां मी घरी बसतो काही दिवस.
घरी बसले, मग तुम्ही पक्षाची निष्ठा कुठं राखली?
कोणती?
तुम्ही
नाही नाही, मी राखली ना पक्षाची निष्ठा, कशी नाही राखली?
घरी बसणं, प्रचारात न
मग घरी बसणं मी जरा हे माझी त्यावेळेस मानसिकता नव्हती. मी मी दोन ते तीन वेळा टर्मला मी हे झालतो ना, मला म- संधी नाही मिळाली ना, मला संधी हा, मा- माझी संधी नाही मिळाली.
खच्ची झाली.
खच्चीकरण नाही केलं माझं कोणी, माझं खच्चीकरण करू शकत नाही. मी जनमानसात काम करणारा माणूस आहे. जनमानसात माझी चांगली प्रतिमा आहे आणि जनमानसात मी चांगली प्रतिमा कमवल्यामुळं आज मला ती संधी मिळाली आहे. त्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
यांची एक बाईट होती. आता मी म्हणजे उद्देशून तुम्हालाच नाव जरी नाही घेतलं तरी आता या गद्दारांना मी धडा शिकवणार, आता ते बरोबर आलेत, सव्याज मी आता परतफेड करणार, काय तुम्ही उत्तर देणार याला?
हम्म, हम्म, हम्म. न नाही नाही, काय त्याला जे करायचं त्यांनी करावं. आम्ही आपलं प्रामाणिकप्रमाणे जनतेमध्ये जाऊ. जनता जो निर्णय देईल तो आम्ही मान्य करू. आम्हाला कोणाला काही बोलायचं नाही आहे, आम्हाला त्याला प्रतिक्रिया द्यायची नाही आहे. त्यांना जे करायचं तो त्यांचा विषय, आमचा तो विषय अजिबात नाही आहे. आम्ही कोणाच्याबद्दल प्रतिक्रिया किंवा आमच्या आम्हाला कोणाच्याबद्दल वाईटसुद्धा बोलायचं नाही.
काहीच प्रतिक्रिया द्यायची नाही.
नाही, काहीच प्रतिक्रिया द्यायची. काय कारण आहे प्रतिक्रिया द्यायची?
हे होते पापाशेठ खोत यांची मुलाखत आपण सडेतोड मुलाखत घेतलेली आहे. तुम्हाला ही मुलाखत पाहून कसं वाटलं हे प्रतिक्रियामध्ये व्यक्त व्हा. पाहत राहा JUNNAR TIMES जुन्नर.